बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
घनकचरा विघटन प्रकल्पाला माझा आधीही विरोध होता आणि आताही राहील अशी स्पष्टोक्ती नगरसेवक मंदार शिरसाट यांनी देत कुडाळच्या नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांच्यावर पलटवार केलाय.
निश्चितच दोन हजार बावीस साली आम्ही उपनगराध्यक्ष असताना एम I D सीमध्ये प्लॉट अलॉट झाल्याचं पत्र आलं आणि अलॉट झाल्याचं पत्र आल्यानंतर एम I D सीमधील सामान्य लोक आणि उद्योजक यांनी मी आम्ही उपनगराध्यक्ष असताना किंवा आमची सत्ता असताना आमची भेट घेतली की सदर याचा आम्हाला त्रास आहे आणि आमच्या भावनांचा विचार व्हावा. निश्चितच एम I D C आणि त्या लोकांच्या भावना ह्या योग्य होत्या आणि त्याच्यामुळे आम्ही तो प्रकल्प न करण्याचं आम्ही ठरवलं आणि त्यानंतर गेल्या तीन वर्षात आम्ही त्या प्रकल्प होण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाही, कारण त्याचा त्रास ह्या कुडाळातील जनतेला होता. गवळदेव असेल, त्याच्यानंतर एम I D सीतील लोक असतील किंवा दाभोलकरवाडीतील लोक असतील, यांना त्रास होणार होता याची कल्पना होती. म्हणूनच दुसऱ्या जागी प्रकल्प नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो, आजही आहोत. आणि निश्चितच लोकांचा विरोध असल्यामुळे त्या प्रकल्पाला आमचा तेव्हाही विरोध होता. लोकांचा विरोध असल्यामुळे जेव्हा लोकांचा विरोध आम्हाला कळल्यानंतर आम्ही त्या प्रकल्पाला विरोध केला आणि त्याच्यामुळे गेल्या तीन वर्षामध्ये आमची सत्ता गेली दीड दोन वर्ष असताना आम्ही एक वीट देखील त्या प्रोजेक्टची आम्ही लावली नाही, कारण आम्ही लोकांसोबत आहोत, आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहोत आणि आम्ही लोकांमध्ये राहणारे लोक आहोत. त्याच्यामुळे लोकांचा विचार करणं हे आम्हाला क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे आमच्या काळात मंजूर झालेल्या प्रकल्पाला आम्ही दोन हजार बावीसपासूनच विरोध केला आणि तो प्रकल्प होणार नाही याची दक्षता आम्ही तेव्हा घेतलेली होती.
मात्र या प्रकल्पासाठी आपण दुसरीकडे कुठे जागेचं नियोजन केलेलं का शोधण्यासाठी?
निश्चितच ह्या जागेला जेव्हा विरोध झाला आणि लोकांच्या भावना योग्य आहेत हे आमच्या लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी प्रकल्प करायचा नाही हे आम्ही ठरवलं होतं आणि त्यानुसार आम्ही कोणतंही काम त्या ठिकाणी प्रकल्पाची एक वीट देखील त्या ठिकाणी आम्ही लावली नव्हती, ते भिंत उभारण्याचं काम आम्ही केलं नव्हतं आणि त्या दृष्टीने कुडाळच्या जनतेला कोणताही त्रास होणार नाही यासाठी आम्ही दुसऱ्या जागेचा शोध तेव्हा चालू केला होता. दुर्दैवाने गेल्या एक वर्षापूर्वी आमची सत्ता गेली आणि त्याच्यानंतर आता आम्ही म्हणजे त्यासाठी कोणते प्रयत्न होते ते आमचे थांबले. परंतु त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रोजेक्ट जावा आणि दुसरी चांगली जागा मिळावी तर ते कचरा प्रोजेक्टला आमचा विरोध, ज्या ठिकाणी लोकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी आपण हा कचरा प्रोजेक्ट घेऊन घेऊन नेण्यात यावा ही आमची स्पष्ट भूमिका आहे.